અઢીસો રૂપિયા ત્રણસો રૂપિયા તીનસો રૂપિયા अच्छी तीन सौ है, साढ़े पांच सात सात पन्ना सात पंचवन साठ सात पंचहत्तरायशी है सात रुपए पांच सौ रुपए सात पंचीस तीस साढ़े साठ पंचहत्तरायसी है आठ सौ रुपए आठशे रुपए चारशे रुपये पाचशे रुपये सहाशे रुपये सहा पंचवीस सात तीस सहाशे पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये सातशे रुपये सातशे रुपये सव्वे सातशे रुपये सव्वे सातशे रुपये सव्वा सात साडे सातशे रुपये साडे सातशे रुपये दीडशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये एच करा सातशे आठशे नऊशे साडे नऊशे एक हजार रुपये पंचवीस रुपये एक हजार पन्नास रुपये पंच रुपये एक हजार पंच्याहत्तर ऐंशी अकराशे रुपये अकराशे रुपये पाच रुपये अकरा दहा सव्वा अकरा तीस साडे अकराशे बाराशे रुपये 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 बाराशे बाराशे कर या तीन सव्वा तीन साडे तीनशे रुपये सव्वा चारशे रुपये साडे चारशे पावणे पाचशे पाचशे रुपये पाचशे रुपये डबल कर अकरा रुपये आठशे रुपये एक हजार रुपये बाराशे रुपये सव्वा बाराशे रुपये सव्वा बारा साडे बारा पावणे तेरा तेरा सव्वा तेरा साडे तेरा रुपये रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये पाच रुपये दहा रुपये चौदाशे पंचवीस रुपये तीस रुपये साडे चौदाशे रुपये पंचवीस रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये करा दोनशे रुपये अडीचशे रुपये तीनशे रुपये सव्वा तीन चारशे रुपये चारशे रुपये एलार कर चौदा रुपये चारशे रुपये पाचशे रुपये सव्वा पाचशे रुपये साडे पाच सहाशे रुपये सव्वा सहाशे रुपये साडे सात पावणे सात सातशे रुपये सातशे रुपये सात पन्नास सात पंचाहत्तर पाचशे रुपये

पाचशे रुपये रुपये सव्वा सातशे रुपये साडे सातशे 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 साठ साडेशे आठशे आठ पंचवीस तीस आठ पन्नास पंचावन्न पंच नऊशे रुपये नऊशे नऊशे रुपये पाच रुपये दहा रुपये नऊ पंचवीस पन्नास पंच त्र्याऐंशी एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये अरे डीकर एक हजार रुपये बारा सव्वा बारा साडे बारा पौने तेरा तेराशे रुपये तेराशे पाच रुपये दहा रुपये सव्वा तेरा साडे तेरा चौदाशे रुपये चौदाशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये सव्वा आठशे रुपये साडेआठशे रुपये पंचान्न रुपये पंच्याहत्तर रुपये नऊशे रुपये नऊशे पंचवीस पन्नास पंच्त्याऐंशी ऐंशी एक हजार रुपये एक हजार रुपये आर एस डी करा या एक हजार रुपये पंचवीस रुपये अकराशे रुपये पंचवीस रुपये अकराशे पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचहत्तर रुपये ऐंशी रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये केडी कर सातशे रुपये सव्वा सात पाचशे रुपये सहाशे रुपये सातशे रुपये सव्वा सातशे रुपये केस टी करा तीनशे रुपये चारशे रुपये चारशे रुपये केली कर शंभर दीडशे रुपये दोनशे रुपये डबल यच करा शंभर दीडशे दोनशे रुपये दोनशे रुपये हेच करा पाचशे सातशे रुपये सगळ्या सातशे रुपये साडे सातशे रुपये पंचान्न रुपये सात ऐंशी आठशे रुपये आठशे आठशे साडे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये करा नऊशे रुपये एक हजार रुपये पन्नास रुपये अकराशे रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये साडे बाराशे रुपये बाराशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये नऊशे रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये सव्वा अकराशे रुपये साडे अकराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये पाच दहा पंचवीस रुपये बारा तीस साडे बाराशे रुपये साडे बारा अडीच एस बी कर दोनशे रुपये अडीचशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये केडी करा दोनशे रुपये सव्वा दोन अडीचशे अडीचशे रुपये आर कर पाचशे सहाशे सातशे सातशे रुपये ચાર પાંચ સવા પાંચ સાડે પાંચ સાત સવા સાત સાડે સાત અવલે સાત સાત રૂપિયા સાતશે રૂપે સાતશે રૂપે સાતશે રૂપાય કરા